एकोणीसशे नव्याण्णवचा World Cup आणि त्यातला सर्वात जबरदस्त, इतिहासात कोरला गेलेला सामना, ऑस्ट्रेलिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका सेमीफायनल. एजबॅस्टनचं मैदान गच्च भरलेलं. प्रेक्षकांच्या श्वासात श्वास नाही, कारण आज होणार होतं काहीतरी अविश्वसनीय. दक्षिण आफ्रिकेने टॉस जिंकून गोलंदाजी घेतली. सुरुवातीपासूनच त्यांची फायरिंग सुरू. ॲलन डोनाल्डचा वेग, शीन पोलाकचे कटिंग शेपिंग स्विंग्ज. ऑस्ट्रेलियाचे विकेट्स ड्रमच्या ठोक्यांसारखे पडत होते. पण मग आले मायकेल बेवन आणि Steve Waugh. दोघांनी अंगावर घेतलं. मैदानाबाहेर शांत, पण बॅटिंग करताना जणू म्हणत होते, "not today." Australia कसाबसा दोनशे तेरावर पोहोचला. टार्गेट छोटं नव्हतं, मोठंही नव्हतं, पण दबाव अफाट. आणि मग दक्षिण आफ्रिकेची बॅटिंग सुरू. मोठे शॉट्स, कडक ड्राईव्ज. असे वाटत होते की हा सामना दहाव्या ओव्हरमध्येच संपेल. पण मग आले ऑस्ट्रेलियाचे स्पिन विजार्ड Shane Warne. त्याच्या हातातून चेंडू सुटत नव्हता, जादू बाहेर येत होती. एका मागोमाग एक महत्त्वाच्या खेळाडूंच्या wickets. Herschelle Gibbs, Gary Kirsten, Hansie Cronje. स्टेडियममध्ये शॉकवेव्ह. पण दक्षिण आफ्रिकेचे धडाडीचे दोन योद्धे अजून मैदानात होते, Lance Klusener आणि Allan Donald. शेवटच्या दोन ओव्हर्समध्ये तर क्लुसनरने बॉम्ब स्फोटच घडवले. एक, दोन, धडाधड फोर. आणि मग आली ती सुप्रसिद्ध शेवटची ओव्हर. समोर Damian Fleming. सामना टाय झाला तरी ऑस्ट्रेलिया फायनलला जाणार. दक्षिण आफ्रिकेला फक्त जिंकणंच भाग होतं. पहिला बॉल, क्लुसनरचा तडाखा, चार धावा. दुसरा बॉल, पुन्हा चार. आता दक्षिण आफ्रिकेला फक्त तीन चेंडूत एक धाव हवी होती. एजबॅस्टनचं मैदान उकळत होतं. तिसऱ्या चेंडूवर क्लुसनर धावत सुटला, डोनाल्ड मागेच राहिला, रनआउट जवळपास झाला. नंतरचा बॉल, परत पुन्हा गोंधळ. आणि मग शेवटच्या क्षणी डोनाल्डचा बॅट हातातून गेला, क्लुसनर धावत सुटला, पण रनआउट झाला. मैदानात शांतता पसरली. खेळाडू बसून गेले आणि स्कोअरबोर्ड म्हणत होता, मॅच टाईड. पण निकाल, ऑस्ट्रेलिया फायनलमध्ये. दक्षिण आफ्रिकेच्या हातात तोंडाशी आलेला घास निसटून गेला होता आणि वर्ल्ड कपचं स्वप्नही भंग पावलं होतं. हा सामना त्या दिवसापासून क्रिकेटच्या इतिहासात The Greatest O D I Ever Played म्हणून ओळखला जाऊ लागला.